नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण High Court Bench Nagpur Clerk Recruitment 2024 याबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, पदाचे नाव असणार आहे लिपिक Clerk. एकूण रिक्त जागा असणार आहेत 56. त्यामध्ये मित्रांनो, निवड यादी असणार आहे 45 विद्यार्थ्यांसाठी आणि प्रतीक्षा यादी असणार आहे 11 उमेदवारांसाठी. शैक्षणिक पात्रता असणार आहे कोणत्याही शाखेची पदवी, विधी पदवीधारकांना प्राधान्य देण्यात येत आहे. तसेच इंग्रजी टायपिंग 40 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. तसेच संगणकाचे ज्ञान, त्यामध्ये MSc IT, MSc, MS Word असे काही कोर्स दिलेले आहेत, ते असणे आवश्यक आहे. वयाची अट असणार आहे मित्रांनो, खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 38 वर्ष, तसेच SC STसाठी 5 वर्ष व OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. वेतन श्रेणी असणार आहे 29,200 ते 92,300. नोकरीचं ठिकाण असणार आहे मित्रांनो नागपूर. अर्ज शुल्क असणार आहे 200 रुपये. अर्ज करण्याचा प्रकार ऑनलाईन. अर्ज करण्यास सुरुवात मित्रांनो 13 मे 2024 रोजी झालेली आहे. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे 27 मे 2024. एक्झाम स्कीम असणार आहे मित्रांनो टेस्ट, यामध्ये स्क्रीनिंग रिटन टेस्ट असणार आहे. Computerise on objective type multiple choice question on the following syllabus. हा सिलेबस पण दिलेला आहे मित्रांनो. या टेस्टसाठी एकूण 60 मिनटं असणार आहे. त्यामध्ये सब्जेक्ट असणार आहेत मराठी, मराठीचा सिलेबस असणार आहे, grammar, constructions of sentence and using of word याचे प्रश्न असणार आहेत 10 आणि एकूण मार्क असणार आहेत यासाठी 10. तसेच मित्रांनो, इंग्लिशही स्पेलिंग असणार आहे, ग्रामर असणार आहे व constructions of sentence and using word याचं एकूण 20 प्रश्न असणार आहेत 20 मार्कांसाठी. जनरल नॉलेज असणार आहे, question of daily events of experience, work of the eminent persons in various field and the history and geography of the India, specifically related to the Maharashtra याचे 10 प्रश्न असणार आहेत आणि 10 मार्क असणार आहेत. तसेच इन जनरल इंटेलिजन्स याच्यामध्ये question to test equality, aptitude ETC 20 20 प्रश्न असणार आहे 20 मार्कासाठी. अर्थमॅटिक असणार आहे 20 प्रश्न 20 मार्कासाठी. कॉम्प्युटर असणार आहे मित्रांनो, कॉम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन असणार आहे 10 प्रश्न 10 मार्कासाठी. अशी एकूण मित्रांनो ही 90 मार्काची 90 प्रश्न, 90 मार्काची ही एक्झाम असणार आहे. तसेच त्यासाठी मिनिमम पासिंग असणार आहे 45. टायपिंग इंग्लिश स्पीड टेस्ट असणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड 10 मिनटात 400 शब्द मारायचे असणार आहे तुम्हाला. त्यासाठी 20 मार्काची एक्झाम असणार आहे. मिनिमम पासिंग असणार आहे 10 मार्कासाठी. यासाठी 10 मिनटं असणार आहेत. तसेच मित्रांनो, वायवा व्हॉइस म्हणजे इंटरव्ह्यू असणार आहे. यासाठी मार्क असणार आहे 40. अशी ही एक्झाम असणार आहे. तसेच इतरही सूचना दिलेल्या आहेत. आपण ही जाहिरात डाउनलोड करून मी या जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तसेच आपल्याला bombayhighcourt.nic.in यावरही उपलब्ध आहे. तसेच पुढील मुद्दा असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी काय काय, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याबाबत सूचना दिलेल्या आहेत. सिलेक्ट आणि वेटिंग लिस्टवाल्या विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेल्या आहेत. हा डिक्लेरेशन फॉर्म आहे. लहान लहान कुटुंबासाठी डिक्लेरेशन फॉर्म आहे, तो आपण भरून द्यायचा आहे. तसेच मित्रांनो, कॅरेक्टर सर्टिफिकेट असणार आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट दोन प्रतिष्ठित व्यक्तींसाठी ते द्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.